बऱ्याच वेळा सांगितलं जातं की श्वसनाकडे लक्ष द्या, श्वसन तंत्राकडे लक्ष द्या, तुमच्या ब्रिदिंग पॅटर्नकडे लक्ष द्या. आता ब्रिदिंग पॅटर्नकडे लक्ष देणं का गरजेचं आहे? कारण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही तुमच्या नकळत श्वास जेव्हा घेत असता तेव्हा तुमच्या आजूबाजूच्या परिस्थितीनुसार तुम्ही त्या परिस्थितीकडे लक्ष देता आणि श्वसनाकडे, श्वासाकडे लक्ष देत नाही. आम्ही आणि सोपी मेथड सांगतो, बघा ही मेथड यूज करून बघा आणि बघा फायदा होतोय का नाही. चार सेकंद पहिल्यांदा श्वास घ्यायचा. बघा मी काय सांगतोय, चार सेकंद श्वास घ्यायचा. हा श्वास दीर्घ घेतला पाहिजे. श्वास पूर्णपणे तुमच्या नाकपुडीतून शिरून पूर्ण तुमच्या लंग्स पर्यंत पोहोचला पाहिजे. आणि चार सेकंद श्वास घेतल्यानंतर या चार सेकंद पुढचे चार सेकंद हा श्वास धरून ठेवा, होल्ड करा स्वतःमध्ये, हा श्वास होल्ड करा. चार सेकंद श्वास घेतला, चार सेकंद होल्ड केला आणि पुढच्या सहा सेकंदामध्ये हा श्वास अलगद सोडायचा आहे, अगदी हळूहळू सोडायचा आहे. म्हणजे चार प्लस चार प्लस सहा म्हणजे होतात चौदा. म्हणजे एका मिनिटामध्ये तुम्ही फक्त चार वेळा श्वास घेता आणि जेव्हा तुम्ही एका मिनिटामध्ये चार वेळा श्वास घेता तेव्हा तुमचं आपोआप श्वसनाकडे, श्वासाकडे लक्ष जातं आणि ही गोष्ट तुम्हाला तुमची अँझायटी, तुमची जी भीती, तुमची काळजी, तुमची चिंता याला ओव्हरकम करण्यास मदत करते. करून बघा आता लगेच.